ज्ञानेश्वरी अध्याय आठ ओवी एकशे एक्कावन्न ते दोनशे. सहजच विचार करून पाहिले तर ब्रह्मपदाचा थोरपणा जरी प्राप्त झाला तरी त्यास पुन्हा पुन्हा येणारे जन्म मरणाचे फेरे चुकत नाहीत. परंतु ज्याप्रमाणे मेलेल्या माणसाचे पोट दुखत नाही अथवा जागा झाल्यावर माणूस स्वप्नातील महापुराने बुडत नाही, त्याप्रमाणे जे माझ्या स्वरूपी प्राप्त झाले आहेत ते पुरुष संसार बंधनात सापडत नाहीत. एरवी जगदकाराचा शिरोभाग आणि सर्व चिरस्थायी पदार्थामध्ये अग्रगण्य व स्वर्गादी लोकरूपी पर्वताचे शिखर जो सत्यलोक ब्रह्मदेवाचा लोक, ज्या सत्यलोकारूपी गावाचा प्रहर दिवस एक दिवसपर्यंत एका इंद्रियाचे आयुष्य टिकत नाही, तर त्या गावाच्या एका दिवसात एकसारखी चौदा इंद्राची पंगत उठते. चार युगाच्या जेव्हा हजार फेऱ्या होतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक पूर्ण दिवसच होतो. व पहा, ज्याचप्रमाणे हजार चौकड्या भरल्या म्हणजे तेथील एक रात्र होते, त्या ठिकाणचा दिवस व रात्र एवढी मोठी आहेत. ज्या कालात ते मरत नाहीत ते भाग्यवान हा दिवस आपल्या डोळ्यांनी पाहतात, ते स्वर्गातील चिरंजीवी होत. इतर देवांचे या ठिकाणी विशेष आश्चर्य काय सांगावयाचे आहे. मुख्य देवांचा राजा जो इंद्र, त्याचीच दशा पहा की इंद्र ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा हजार, परंतु ब्रह्मदेवाच्याही आठ प्रहारां आपल्या डोळ्यांनी पाहणारे जे आहेत त्यास ब्रह्मदेवाच्या दिवस रात्रीला जाणणारे म्हणावेत. त्या ब्रह्मलोकात जेव्हा दिवस उगवतो तेव्हा त्याची मोजदाद कोठेही करता येत नाही, असे लीन असलेले जग आकाराला येते. पुढे दिवसाचे चार प्रहर संपले की हा आकार समुद्र आटतो व पुन्हा पहाटे तसाच आकार समुद्र भरावयास लागतो. शरद ऋतूच्या आरंभी ज्याप्रमाणे ढग आकाशात नाहीसे होतात व नंतर ग्रीष्म ऋतूच्या शेवटी जसे ते पुनः उत्पन्न होतात, त्याचप्रमाणे ब्रह्मदेवाच्या दिवसास आरंभी ते भूतसृष्टीचे समुदाय हजार चौकड्यांच्या काळाचे कारण संपेपर्यंत उत्पन्न होत राहतात. मग रात्रीची वेळ होते आणि विश्व अव्यक्त लीन होते. ती हजार चौकड्यांची रात्र अमंगळ उजाडली की पूर्वीप्रमाणे जगत उत्पन्न होऊ लागते. हे सांगावयास कारण काय, तर ब्रह्मलोकाच्या एका दिवस रात्रीमध्ये जगाची उत्पत्ती आणि संहार होतो. ब्रह्मदेवाच्या मोठेपणाने प्रमाण कसे आहे पहा की जो सृष्टीरूपी बीजाचे साठवण आहे तरी पण तोही पुनरावृत्तीच्या मापाला शिकटोक झाला आहे. हे अर्जुना, एरवी तर हा त्रैलोक्याचा विस्तार तो या ब्रह्मदेवाच्या गावचा दिवस उगवल्याबरोबर एकदम रचला जातो. मग रात्रीची वेळ प्राप्त झाली की तो पुन्हा त्रैलोक्याचा पसारा आपोआप लीन होतो व जेथून उत्पन्न झाला तेथे स्वभावत साम्याला येतो. तसे म्हणतात, ज्याप्रमाणे झाड बीजरूपाला येते अथवा ढग हे आकाशरूप होतात, त्याप्रमाणे या अनेकत्वाचा येथे समावेश होतो, त्यास साम्य म्हणतात. तेथे सम विषम हे काही दिसत नाही, म्हणून या साम्यावस्थेत भूते असे म्हणता येत नाही. ते कसे, तर ज्याप्रमाणे दूध हे दही झाल्यावर त्याचे दूध हे नाव पातळपणाने स्वरूप ही जाते, त्याप्रमाणे आकार नाहीसा झाल्याबरोबर जगाचा जगपणा नाश पावतो. पण जग येथून झाले ते अव्यक्त जसेच्या तसेच असते, त्यावेळी त्या साम्यावस्थेस सहज अव्यक्त असे म्हणतात आणि आकाराला आले म्हणजे त्यास व्यक्त जग असे म्हणतात. व्यक्त व अव्यक्त ही दोन्ही नावे एकाच्या मुळे दुसरे आणि अशी संक्षेप दिलेली आहेत. विचार करून पाहिले तर स्वरूपदृष्ट्या हे दोन्ही भाव नाहीत. ज्याप्रमाणे अलंकार आटविल्यावर आटलेल्या आकाराला लगड असे म्हणतात व पुढे ज्यावेळी त्या लगडीचे निरनिराळे अलंकार होतात त्यावेळी त्या लगडीचा लगडपणा नाहीसा होतो. अलंकार व लगड या दोन्हीचे होणे जसे एका आधारभूत सोन्यावर असते, त्याप्रमाणे आकार जग आणि निराकार माया यांचा विचार चैतन्याच्या ठिकाणी आहे. म्हणजे आकार आणि निराकार या दोन्ही सांक्षेप कल्पनास आधार चैतन्यच आहे. ते चैतन्य तर साकारही नाही आणि निराकारही नाही, त्यास तिन्ही कालात असणारे असेही म्हणता येत नाही व क्षणभंगूर असेही म्हणता येत नाही. ते या परस्पर सांक्षेप दोन्ही स्थितीच्या पलीकडे असून नित्यसिद्ध आहे. ज्याप्रमाणे पाटीवर लिहिलेले अक्षरे पुसून टाकली तरी त्याच्यापासून होणारा बोध नाहीसा होत नाही, त्याप्रमाणे जे चैतन्य विश्वाच्या रूपाने बनलेले आहे परंतु विश्वपण नाहीसे झाल्याने ते नाहीसे होत नाही. हे पहा, पाण्यावर लाटा तर उत्पन्न होतात आणि नाहीशा होतात, परंतु ज्या ठिकाणी त्या लाटास आधार असलेले पाणी सर्व काळ असते त्याप्रमाणे या नाशिवंत प्राणी मात्रात त्यास आधारभूत असलेले जे चैतन्य ते अविनाशच असते. अथवा आटणाऱ्या अलंकारात जसे न आटणारे सोने असते त्याप्रमाणे मर्त्य जीवांच्या आकारात जे अमर आहे त्याला परब्रह्माला कौतुकाने अव्यक्त असे म्हटले तरी त्या ती स्तुती केली असे होत नाही, कारण ते मनबुद्धीला अगोचर आहे म्हणून. आणि अर्जुना, आकाराला आल्याने त्याला निराकारपणा जात नाही व आकाराच्या लोपाने ज्याची नित्यता बिघडत नाही, म्हणून ज्याला अक्षर असे म्हणतात. तसेच ज्यास अक्षर असे म्हटले असता त्याचा बोधही उत्पन्न होतो व ज्याच्या पलीकडे काही एक विस्तार दिसत नाही, म्हणून ज्यास परमगती असे म्हणतात. परंतु संपूर्ण देहरूपी नगरामध्ये जो परमात्मा निजल्यासारखा उदासीन आहे, कारण की तो कोणताही व्यापार करत नाही व करवीत नाही, म्हणून एरवी शरीराचे जे व्यापार आहेत त्यापैकी अर्जुना एकही थांबत नाही, तर देहादी इंद्रियांचे व्यवहार सुरूच आहेत. मनरूपी चव्हाट्यावर विषयरूप बाजार उघडलेले असतात व त्याच्यापासून होणारा सुखदुःखरूपी प्राप्तीतील राजाच्या हक्काचा मुख्य हिस्सा आत जीवालाही पावता होतो. परंतु राजा सुखाने निजला असता ज्याप्रमाणे देशाचा व्यापार थांबत नाही, तर त्याची प्रजा आपापल्या इच्छेप्रमाणे व्यापार करीतच असते. त्याप्रमाणे बुद्धीची जाण्याची क्रिया अथवा मनाची संकल्प विकल्परूप घेण्या देण्याची क्रिया, इंद्रियांचे व्यापार व प्राणवायूची हालचाल ही सर्व देहक्रिया परमात्म्याचे स्वतः न करविता चांगली होते. ज्याप्रमाणे सूर्य हा स्वतः लोकांस व्यापार करावयास न लावता लोकांचे व्यापार चांगले चालतात. अर्जुना, याप्रमाणे आत्मा हा शरीरात निजल्यासारखा असा आहे, म्हणून त्याला पुरुष असे म्हणतात असे समज. आणि पुरुष असे म्हणण्याचे दुसरे कारण असे की हा आत्मा पतिव्रता जी प्रकृती तिच्याशी एक पत्नी व्रताने असतो, या कारणास्तव देखील त्याला पुरुष असे म्हणता येते. चारी वेदांचा विस्तार ज्या परमात्म्याचे अंगही पाहू शकत नाही, हे चैतन्य आकाशाचे ही पांघरून आहे. वर सांगितल्याप्रमाणे या पुरुषाचे स्वरूप आहे असे जाणून श्रेष्ठ योगी ज्या पुरुषाला सर्वात पलीकडची गती असे म्हणतात आणि जो परमात्मा एकनिष्ठ भक्ताचे घर शोधित येतो, ते काया वाचा मना मनाने परमात्म्या वाचून दुसरी गोष्ट ऐकत नाही. त्या एकनिष्ठाच्या एकनिष्ठतेचे पीक देणारे जे चांगले शेत आहे हे त्रैलोक्यच पुरुषोत्तम आहे अशी त्याची पक्की समजूत आहे. त्या अस्तिकांचे अर्जुना जे परमात्मा स्वरूप राहण्याचे ठिकाण आहे जे गर्वरहित पुरुषाचे मोठेपण आहे, जे गुणातीत पुरुषाचे ज्ञान आहे व निरीच्छ पुरुषास जे सुखाचे राज्य आहे, जे संतोषी पुरुषास वाढलेले ताट आहे, जे संसाराची चिंता न करणारे असून ज्यांना माझ्या वाचून दुसरा कोणी मालक नाही अशा भक्तांचे मायपोट आहे आणि ज्या गावाला पोहोचण्याला भक्ती हीच रसाळ वाट आहे. अर्जुना, हे एक एक सांगून व्यर्थ विस्तार कशाला करू, परंतु ज्या ठिकाणी गेले असता ते ठिकाणच आपण होतो. थंडीच्या झुळकांनी जसे ऊन पाणीच थंड होते अथवा सूर्यासमोर अंधार आला असता तो अंधारच प्रकाश बनतो. अर्जुना, त्याप्रमाणे या परमात्मा स्वरूपी मुक्कामाला हा देहरूप देहबुद्धी दिसताघत रूपी संसार पोचला असता तो संसार सर्व बाजूनी मोक्षच दुःखशून्य व सुखरूप असा होऊन राहतो. तरी ज्याप्रमाणे लाकूड अग्नीत गेले म्हणजे अग्निरूपच होते व ते अग्निरूप झाल्यावर पुन्हा लाकूडपणाचे निराळे काढू म्हटले तर तसे निराळे निघतच नाही. अथवा ऊसाची साखर झाल्यावर त्या साखरेचा मूळचा ऊस करण्याचे जरी बुद्धिमान पुरुषानेही मनात आणले तरी पुन्हा ऊस होणे ज्याप्रमाणे शक्य नाही. परिसाने लोखंडाचे सोने केले, आता अनेक दुसरा पदार्थ कोठे आहे की नाही सा झालेला लोखंडपणा पुन्हा आणील. म्हणून ज्याप्रमाणे दुधाने तूप झाल्यावर तुपाला पुन्हा दूधपणा खात्रीने येत नाही, त्याप्रमाणे परमात्मा स्वरूपास पावल्यावर पुनर्जन्म नाही आणि असे जे स्वरूपच ते माझे स्वतःचे खरोखर श्रेष्ठ ठिकाण आहे. ही अंतरंगातील गुह्य गोष्ट तुला दाखवीत आहे.